नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे अरे अरे पावसा. अरे अरे पावसा, रात्रभर पडशील भरदिवसा, पडता पडता पडतच राहशील, नद्या नाले भरभरून वाहशील, रात्रंदिवस पडून थकून जाशील. पडता पडता पडतच राहशील, नद्या नाले भरभरून वाहशील, रात्रंदिवस पडून थकून जाशील. आता तरी वाटले जरा थांबशील, पण काय तुझा भरवसा, अरे अरे पावसा. गेला राहून तू याच भुवर, नद्या नाले तलाव होते तुझे घर. गेला राहून तू याच भुवर, नद्या नाले तलाव होते तुझे घर. आता मात्र माजवतोस कहर, बुडवून टाकतोस कित्येकांचे घर. आता मात्र माजवतोस कहर, बुडवून टाकतोस कित्येकांचे घर. साऱ्यांना रडवितो ढसाढसा, अरे अरे पावसा. वाट पाहून तुझी सारे व्याकुल होतात, तहानेने तुझ्या सारे सुकून जातात. वाट पाहून तुझी सारे व्याकुळ होतात, तहानेने तुझ्या सारे सुकून जातात. आज ना उद्या येशील आशेवर जगतात. आज ना उद्या येशील या आशेवर जगतात. मात्र अशा वेळी तुझा ठावच नसतो. एकदा पडू लागला की थांबायचे नावच नाही. अशा वेळी तुझा ठावच नाही. एकदा पडू लागला की थांबायचे नावच नाही. पूर्वी तू नव्हतास रे असा, अरे अरे पावसा, अरे अरे पावसा. धन्यवाद.